श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर कालपासूनच मी फराळाला, दिवाळीच्या फराळाला सुरुवात केली आहे. आणि खरं तर आज माझं प्लॅन होतं की आज चकल्या आणि शेव करायची, पण काल ज्यावेळी मी यांना खाऱ्या शंकरपाळ्या खायला दिल्या तर यांना त्या प्रचंड आवडल्या आणि त्यांची लगेच नेक्स्ट रिॲक्शन होती, अगं तू गोड्या शंकरपाळ्या नाही बनवल्यास का? तर मी गेल्या वर्षी आवर्जून गोड्या शंकरपाळ्या बनवल्या होत्या, कारण मी 7-8 दिवस आता गावाला जाणार आहे, तर त्यांना सकाळी नाश्त्यासोबत चहासोबत खायला होतील म्हणून. तर गेल्या वर्षी ते मला म्हटले, गेल्या वर्षी मी खाऱ्या बनवल्या नव्हत्या, गेल्या वर्षी मला म्हटले की अगं गोड्या कशाला बनवल्यास, मला खाऱ्या आवडतात, खाऱ्या बनवायच्या नाहीस का? म्हणून यावेळी आवर्जून खाऱ्या बनवल्या, तर ह्यावेळी मला म्हणे गोड्या का नाही बनवल्या. सो आता म्हटलं गोड्या शंकरपाळ्या हे बनवून घेईन, खाऱ्या गोड्या कुठल्या खायचे ते खा. आणि ॲक्च्युली हे फराळ बनवून गेलं की ॲटलिस्ट त्यांच्या नाश्त्याचं तरी टेन्शन नसतं, कारण जेवायला तर शक्यतो ते संध्याकाळचं जेवण घरीच बनवतात, बऱ्यापैकी त्यांना येतं, म्हणजे खिचडी भात वगैरे असं करतात. दुपारचं जेवण मग टिफिन मागवतात आणि सकाळचं मग असं चिवडा वगैरे करून ठेवला की मग नाश्त्याला होऊन जातं त्यांच्या. तर मग आज आता काल रात्री संध्याकाळी डाळीचं पण पीठ आलं दळून, त्यामुळे मग म्हटलं आता आज शेव आणि मेन शंकरपाळ्या बनवून घ्यावा. शंकरपाळ्यांना खरं तर फार वेळ लागत नाही, पटकन होणारा पदार्थ आहे. आणि मी म्हणजे पहिल्यापासून माझी आई हे प्रमाण फॉलो करते की 1 वाटी तूप, 1 वाटी दूध आणि 1 वाटी साखर, यामध्ये जेवढा बसेल तेवढा मैदा, साधारण 4 वाटी मैदा परफेक्ट बसतो. पण ॲक्च्युली मी मोठ्या वाटीचं प्रमाण नाही घेणार आहे, कारण त्यांच्या एकट्यासाठी बनवायचं आहे. सो छोटी वाटी त्याचं प्रमाण घेणार आहे, म्हणजे आपल्या नॉर्मल वाटीतला एक अर्धी ते पाऊण वाटी होऊन जाते ती. सो छोट्या वाटीच्या प्रमाणाने म्हटलं अगोदर शंकरपाळ्या करून घ्याव्या आणि त्यानंतर मग शेव बनवीन. आणि माझं पिलुटलं छोटूसं उठून आलेलं आहे, या इकडे. Good morning.
बाबा.
पप्पा ऑफिसला. Good morning.
भाऊ.
भाऊ सातारला. झाला झोपू छान छान. नाश्त्याला काय खायचं बाळाला? पोहे. आम्हाला रोज नाश्त्याला पोहे लागतात है ना. त्याच्या आजोबांना म्हणजे भाऊंना सुद्धा नाश्त्याला रोज पोहेच लागतात आणि ह्याचंही तसंच आहे, रोज आम्हाला नाश्त्याला पोहे चालतात. Hello hello, good morning.
चला तर मग आता अर्चूला नाश्ता वगैरे देते आणि विचार करते की आत्ता शंकरपाळ्या करून घेईन आणि संध्याकाळी अर्चूचे पप्पा आले की मग शेव बनवेन. है ना? शेव खाणार ना तू? खाणार? त्यानंतर मग छान अर्चूसोबत थोडा वेळ मस्ती केली. अर्चूचं छान आवरून घेतलं, त्याला आंघोळ घातली, नाश्ता झाला आणि त्यानंतर त्याला गाडीवर छान खेळत बसला होता. तर समोरचा दादाही आला होता, त्यामुळे रुळला होता त्याच्यासोबत. मग म्हटलं पटकन शंकरपाळ्या करून घ्याव्या. आणि शंकरपाळ्यांना खरं तर बाकी पदार्थांपेक्षा वेळ फार कमी लागतो, लगेच होऊन जातात. तर मगाशी जसं सांगितलं, एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर असं सगळं घेतलं होतं. थोडंसं मिक्स केलं छान सगळं, गॅसवर ठेवून गरम करून साखर विरघळून घेतली. त्यानंतर गॅस बंद केला, थोडा वेळ थंड होऊ दिलं आणि त्यामध्ये मग मैदा घातला. तर मगाशी जसं म्हटलं बरोबर 4 वाटी मैदा लागला होता या सगळ्या मिश्रणाला. जास्त वेळ फेटायचं नाही, मी फक्त मिक्स करण्यासाठी सुरुवातीला थोडा वेळ फेटणीचा वापर केला, नंतर हातानेच मिक्स केला. कारण जास्त मिक्स केलं की मग फ्लफी आणि अशी मऊ होत नाही शंकरपाळी. आणि मळतानाही पीठ खूप जास्त मळून नाही घ्यायचं, थोडंसंच मळायचं. आणि त्यानंतर खरं तर मी रेस्ट करायला ठेवते साधारण 10-1 मिनटं, पण आर्चू थोडा हे झाला होता, म्हटलं हा फार वेळ काय खेळत बसणार नाही, पटकन तळून घ्याव्यात, कारण एकदा तो कंटाळा मग त्याने मला अजिबातच काही करू दिलं नसतं आणि ते पीठ माझं संध्याकाळी अर्चूचे बाबा येईपर्यंत तसंच राहिलं असतं. त्यामुळे म्हटलं मग पटपट शंकरपाळ्या करून घ्याव्या. त्यानंतर मग छान अशा शंकरपाळ्या लाटून घेतल्या. फार पातळ पण नाही लाटायचं, जशी आपण खारी शंकरपाळी लाटतो, थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे छान पदर सुटतात आणि खुसखुशीत होती. त्यानंतर सुरुवातीला शक्यतो मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची आणि टाकल्यानंतर मग थोडासा गॅस बारीक करायचा. खरं तर खाऱ्या शंकरपाळी इतक्या पण ह्या भाजून घ्याव्या लागत नाही, कारण खारी शंकरपाळी अगदी बारीक गॅसवर बराच वेळ भाजावी लागते, तेव्हा ती छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते मेन म्हणजे. तशी ही शंकरपाळी फारशी भाजायला लागत नाही त्या शंकरपाळीसारखी. आणि मी थोडीशी गोल्डन ब्राऊन झाली कीच काढते, खूप काळीही करत नाही. सो अशा पद्धतीनेच सगळे घाणे करून घेतले. साधारण 3 ते 4 घाणे झाले होते माझे करून. आणि कारण प्रमाण थोडं होतं त्यामुळे मी मोठी कढई नव्हती ठेवली, छोट्या कढईमध्ये थोडंसंच तेल ओतलं होतं. आणि त्यामध्येच म्हटलं मग लगेचच शेव पण जमली तर करून घ्यावी, जर अर्चू खेळत असेल व्यवस्थित तर. त्यात थोडा वेळ तो बाहेरही गेला होता, शेजारची 1-2 मुलं होती, सो त्यांच्यासोबत खेळत होता बाहेर.
त्यामुळे मग म्हटलं पटकन आवरून घ्यावं. आणि ॲक्च्युली दिवसा पदार्थ करण्याचा एक फायदा असतो की तेलकटाचा वास पटकन घराच्या बाहेर जातो. रात्री केलं की एकतर दरवाजा उघडा ठेवला की मच्छरही घरात येतात आणि तो वास तेवढा पटकन जात नाही बाहेर घराच्या जेवढा की दिवसाचा जातो. त्यामुळे मग शक्यतो खरं तर दिवसाच पदार्थ करणं बरं पडतं. रात्री मग तो वास तसाच झोपल्यावरही तसंच तेलकटपणा वाटतो. त्यामुळे मग म्हटलं पटकन आता खेळतोय बाहेर तो तर सगळं करून घेते. आणि शंकरपाळ्यांचे हार्डली चार चार घाणे झाले होते माझे. सो मग शंकरपाळ्या झाल्या की लगेचच बेसनचं पीठ चाळून वगैरे घेतलं. आणि खरं तर त्यांनी म्हणजे थोडंसं मोठंच दिलं होतं मला, का एकदम बारीक पीठ लागतं शेवसाठी, पण थोडंसं मोठं होतं. त्यामुळे मग नंतर जी सोजीची चाळण असते तिने पण मी चाळून घेतलं होतं. आणि तुम्ही बघू शकता शंकरपाळ्या इतक्या छान खुसखुशीत झाल्या होत्या, छान लेअर सुटले होते आणि चवीलाही छान झाल्या होत्या. आणि जसं शंकरपाळ्यांचा वास यायला लागला की अर्चू आणि त्याचे सगळे मित्र धावत आले होते. सो मग सगळ्यांना प्लेट्समध्ये थोड्या थोड्या शंकरपाळ्या दिल्या. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर मी ओवा अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेते, थोडंसं पाणी घालून, आणि थोडा वेळ मुरत ठेवते आणि मग ते पाणी शेवमध्ये ओतते, जेणेकरून शेव बाधत नाही. कारण अख्खा ओवा जर घातला किंवा बरेचदा ओव्याची पूड जरी करून टाकली आणि त्यात जर ओव्याचा एखादा दाणा असेल तर शेव तुटली जाते. त्यामुळे मग मी शक्यतो ह्या अशा पद्धतीने ओव्याचं पाणी घालते शेवसाठी. किंवा लसूणी शेव जरी करायची असेल तरी लसूण मिक्सरला व्यवस्थित बारीक करून त्याचंसुद्धा अशा पद्धतीने पाणी काढून घेते. तर ऑलरेडी खरं तर मी रात्रीच सोजीच्या चाळणीने पीठ चाळून घेतलं होतं, तरीसुद्धा परत एकदा चाळण फिरवून घेतली. आणि नंतर त्या पिठामध्ये मग हळद आणि हिंग, चवीपुरतं मीठ आणि 2 ते 3 चमचे मोहन आणि जे ओव्याचं पाणी केलं होतं ते ओव्याचं पाणी, हे सगळं टाकून छान मिक्स करून घेतलं. आणि थोडंसं सैलसरच मळायचं हे पीठ, फार घट्टही नाही ठेवायचं, नाही तर मग शेव पाडायला खूप अवघड जातं. आणि मीडियम साईजची शेव पाडणार होते मी, त्यामुळे थोडंसं किंचित सैलसर ठेवायचं, खूप जास्त पण नाही. सो छान मग पीठ मळून घेतलं आणि शेवग्यामध्ये भरलं. गेल्या वर्षी तर माझ्याकडे खरं तर शेवगाही नव्हता, कारण गेल्या वर्षी मी पहिल्यांदा दिवाळी करत होते, तर शेवगा मागवण्यापासून माझी सगळी तयारी होती गेल्या वर्षी. पण ह्या वर्षी आता सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे शंकरपाळ्यांची जी चक्री असते, चमचा तो पण नव्हता <laughs> माझ्याकडे गेल्या वर्षी. सो तिथपासून माझी गेल्या वर्षीची सगळी तयारी होती. पण ह्या वर्षी कडाकण्यांसाठी किंवा शंकरपाळ्यांसाठी ऑलरेडी सगळं होतं माझ्याकडे, त्यामुळे मला काही जास्त टेन्शन नव्हतं यावर्षी असं शॉपिंगचं वगैरे, सगळ्या गोष्टी होत्या ऑलरेडी घरात. शेवगासुद्धा ॲक्च्युली मी अगोदर ऑनलाईन मागवला होता, पण मला तो आवडला नाही, सो मग मी रिटर्न केला. आणि नंतर शेवटी सातारला जाऊनच मग माझ्या आईने मला घेऊन दिला शेवगा.
त्यामुळे यंदा शेवगा बिवगा सगळं होतं, त्यामुळे टेन्शन नव्हतं. सो मग छान शेव वगैरे भाजून घेतली आणि शेव खूप अलटीपलटी करत बसायची नाही, एकदा टाकली की खालून थोडीशी कडक होऊ द्यायची आणि मगच पलटी करायची. आणि पलटी करतानासुद्धा एखाद्या भांड्याचा किंवा चमच्याचा आधार घ्यायचा किंवा मग सरळ अशा चिमट्याच्या साह्याने पलटी करायची, कारण शेव पलटी करताना थोडंसं तेल अंगावर उडण्याची शक्यता असते आणि तेल थोडंसं गरम लागतं त्याला, त्यामुळे व्यवस्थित पलटी करायची. आणि जसं मी मगाशी म्हटलं की शंकरपाळ्या केल्या होत्या त्याच तेलामध्ये मी शेवही टाकून घेतली, कारण परत परत तेल खराब होऊन जातं मग सगळंच, त्यापेक्षा म्हटलं पटकन करून घ्याव्या. मग अशा प्रकारे शेवही करून घेतली आणि लगेच लाईट्स गेले. सो हे माझं बरेचदा होतं की मी असं काहीतरी पदार्थ बनवत असते आणि फायनलला येतो आणि लाईट्स जातात. त्यानंतर या काही बरण्यासुद्धा मी मागवल्या होत्या, कारण ॲक्च्युली मी जे अलीकडच्या साईडला एक कपाट करून घेतलं आहे तिथे थोड्या हाईटला कमी बरण्या हव्या होत्या मला, पण रुंदीला जास्तवाल्या हव्या होत्या. मग त्याच्यातही सगळं सामान, सगळी धान्य वगैरे भरून घेतली. तर आत्ताच माझी शंकरपाळ्या आणि शेव वगैरे सगळं करून झाली आहे. आणि ॲक्च्युली काही थोडंफार सामान होतं तेही आत्ता आलं. म्हणजे ॲक्च्युली मी खरं तर बाहेर गेले नव्हते शॉपिंगसाठी, डीमार्टमधून काही सामान घ्यायचं होतं, पण डीमार्टला इतकी प्रचंड गर्दी असते आत्ता, सो मार्चीतला घेऊन जायला नको वाटतं इतक्या गर्दीमध्ये. त्यामुळे मग मी डीमार्ट रेडीवरून, म्हणजे डीमार्टचं डीमार्ट रेडी म्हणून एक ॲप आहे, सो त्याच्यावरून डिरेक्टली तुम्हाला होम डिलिव्हरी मिळते तुमच्या सामानाची. आणि जी प्राईस ही तुम्हाला डीमार्टमध्ये मिळते सेम प्राईस डीमार्ट रेडीवरसुद्धा मिळते. खरं तर मला या अगोदर कन्फ्युजन होतं की डीमार्ट रेडीवर महाग तर नसेल ना वगैरे, म्हणून मी 2-3 वेळा चेक करून बघितलं की डीमार्टलाही जायचं आहे, 5-6 प्रॉडक्टची प्राईस बघायचे आणि मग घरी येऊन पुन्हा ॲपवर पण चेक करायचे. तर सेम प्राईज असते, जे पैसे तुम्ही तिथं पे करता तेवढेच इथंही करावे लागतात आणि शिवाय तुम्हाला घरपोच वस्तू येते. ही मला वाटतं तिसरी ते चौथी वेळ आहे मी डीमार्ट रेडीवरून सामान मागवलं आहे. पण मी आत्तापर्यंत सगळे पॅक प्रोडक्ट मागवलेत. मी अजून कधीही कुठलाही लूज प्रोडक्ट म्हणजे जे मैदा किंवा साखर अशा ज्या लूज गोष्टी आपण डीमार्टमध्ये घेतो त्या आजपर्यंत नाही मागवल्यात. सो मला त्याचं माहीत नाही आता त्याची क्वालिटी कशी आहे, पण ह्या पॅक प्रोडक्ट सगळे व्यवस्थित येतात आणि शक्यतो मी कॅश ऑन डिलिव्हरी करते, याला कॅश ऑन डिलिव्हरीचा सुद्धा ऑप्शन आहे. तर बघूया मग आता काय काय आलं आहे डीमार्टमधून ते. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दिवाळी म्हटलं की सगळ्यात आधी आठवतो तो मोती साबण. आणि मला नेहमी हा रोज फ्लेवरच आवडतो, सँडल फ्लेवर यातला आवडत नाही मला, रोज फ्लेवरच मला फक्त हा आवडतो. आणि हा याची प्राईस 80 रुपये आहे आणि ह्या डीमार्टला मला वाटतं काहीतरी 65 रुपयाला बसला आहे मला. तर ॲक्च्युली माझ्या लेखाने याला खोलून वगैरेही झालेलं आहे, हे काय आहे काय नाही.
मला खूप वास आवडतो मोतीचा, पण मी एक आवर्जून हे करते की वर्षभरात कधीही एरवी मोती साबण नाही वापरायचा. कारण एक कसं होतं ना की आपण पूर्वी दिवाळीला फक्त एकदाच कपडे घ्यायचो, आजकाल वर्षभर कपडे सुरू असतात किंवा कुठलीही गोष्ट, त्यामुळं त्याचं एवढं काही हेच राहिलं नाही. सो काहीतरी दिवाळीला एक त्याचा युनिकनेस असावा म्हणून मी नेहमी मोती साबण हे करते की हा साबण फक्त दिवाळीलाच. सो त्यानंतर उठणं, तर उठण्याचे पण मी 2 पॅकेट्स मागवले आहेत, कारण मला पर्सनली उठणं फार आवडतं आणि नंतर मिळत नाही इझिली. सो 2 पॅकेट मागवून ठेवते मी, बरं पडतं स्क्रबिंगला वगैरे. आणि त्यानंतर हे काही धूप मागवलेत मी. तर ॲक्च्युली संध्याकाळची ज्यावेळी मी पूजा केली त्यावेळी दोन्ही पण मी वापरून बघितले आणि याची प्रिंटेड प्राईस दोघांचीही 24 रुपये आहे. मला हे 17-17 रुपयाला पडलेले आहेत. तर खरं सांगायचं तर दोन्हीसुद्धा सायकल अगरबत्तीचेच आहेत. पण हा ॲक्च्युली जो आहे दुर्गेश धूप, तर हा मला तितकासा त्याचा फ्रेग्रन्स नाही आवडला, पण हा धूप खूप छान आहे. अरिहंत सायकल अगरबत्तीचाच आहे हा सुद्धा. आणि हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही, हे फक्त मी मला जे प्रॉडक्ट आवडले ते सांगते तुम्हाला. आणि ही जी आहे अशी स्टिक फॉर्ममध्ये आहे, तर हा सुद्धा धूप खरंच खूप छान आहे. माइल्ड स्मेल आहे याचा आणि सुंदर वाटला मला, हा खरंच खूप छान आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची केलेली शॉपिंग म्हणजे ह्या एवढ्या साऱ्या रांगोळ्या. तर साधारण हे 10 किलो असेल, कारण मी प्रत्येक रांगोळीचे असे 1-1 किलोचे रंग घेते दिवाळीला. तर जरी मी दिवाळीला इथं नसले तरी मला ॲक्च्युली रांगोळ्या खूप जास्त लागतात, कारण मी प्रत्येक सणाला रांगोळी काढते. आणि दिवाळीला असं होतं की सगळे कलर मिळतात आणि प्लस ही खूप छान बारीक रांगोळी आहे. जेवढी रांगोळी बारीक तेवढी व्यवस्थित काढता येते, चाळणीतून तेवढी व्यवस्थित पडते. त्यामुळे मी शक्यतो दिवाळीच्या वेळी सगळे रंग घेऊन ठेवते, म्हणजे वर्षभर परत कटकट नसते. सो ही सगळ्यात महत्त्वाची अशी रांगोळीची शॉपिंग. त्यानंतर रांगोळीच्या आता 2 डब्बा पण घेतल्या होत्या, बट I guess त्या आता अर्चूने खेळायला घेतलेल्या, त्या गेल्या कुठेतरी. त्यानंतर माझ्या पिलुटल्याचा म्हणजेच अर्चूचा ड्रेस. तर अर्चूला ॲक्च्युली ना खूप साऱ्या शेरवाण्या अशा झाल्यात ज्यांना जॅकेट्स आहेत. सो मग ह्यावेळी म्हटलं की सिम्पल कुर्ता घ्यायचा, म्हणून मग मी हा कुर्ता घेतला त्याला. हा कुर्ता आहे असा मरून कलरचा, त्याला ही थोडीशी ॲक्च्युली वेगळी धोती आहे. हा काय पॅटर्न आहे मला माहीत नाही याचं नाव, पण छान वाटला थोडा. सो मग हा धोती पॅटर्न आणि त्याला आहे हा दुपट्टा टाईप. ओके, तर ह्याला मी हे असं वर्क करायला घेतलेलं आहे.
या दोघांना झालेलं आहे. आता इथं फक्त बाकी आहे, एवढं पूर्ण करेन. सो मग थोडासा छान वेगळा लुक येईल याला. आणि मी मुद्दाम त्याच्यासाठी प्लेन घेतला यावेळी, कारण खूप त्याला वर्कचे आणि ब्रोकेडचे पण ॲक्च्युली त्याच्या शेरवाण्या खूप झाल्यात, त्यामुळे मग हा थोडासा सॉफ्ट छान घेतला. तर ॲक्च्युली आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये इथं जवळच्या शॉपमध्ये जाऊनसुद्धा बघून आलो, पण मला फारसं आवडलं नाही. आणि एकतर इतकी गर्दी, अजिबात बघायलाही जागा नाही, काही नाही. सो मग मी हे ऑनलाईन मागवलं आहे फर्स्ट क्रायवरून आणि हा ड्रेस मला 990 म्हणजे साधारण 1000 रुपयाला पडला आहे. पण खरं सांगायचं तर मी दुकानातही जाऊन क्वालिटीज बघून आले होते, त्याच्या मानाने ह्याची क्वालिटी खूप सॉफ्ट आहे, खूप सुंदर आहे, इतकं सॉफ्ट कापड आहे ना. आणि ह्याच्यापेक्षा तर ही धोती जी आहे ना अगदी मक्खन आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट कापड आहे. सो मला ह्याची धोती प्रचंड आवडली. आणि मी आत्तापर्यंत अर्चूला ज्या काही शेरवाण्या घेतल्यात, मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की मुलांना कुर्ते व्यवस्थित येतात, पण ज्या धोती आहेत त्या लवकर खराब होऊन जातात. त्यामुळे मग मला याची धोती, मी याचे रिव्ह्यूज वगैरे बघितले होते. आणि तुम्ही बघू शकता ह्या वरच्या कुर्त्याला पण अशी एक शाईन आहे. हे कापडच ॲक्च्युली वेगळं आहे, सॉफ्ट आहे. सो छान वाटलं मला. आणि मी मुद्दाम अर्चूला नेहमी सगळ्या शेरवाण्या अशा सॉफ्टच घेते, कारण मुलं इरिटेट होत नाहीत त्यामुळे. आणि बघूयात आता, ॲक्च्युली ह्याची साईज मला थोडीशी मोठी वाटते आहे, पण ठीक आहे, कारण ह्यातली आधी मी मागवली होती तर हा 20 नंबर आहे, मी मला वाटतं 18 नंबर मागवला होता. तर तो ॲक्च्युली मला खूप लहान वाटला होता, म्हणून मी हा एक्सचेंज करून हा घेतला. तर हा थोडा मोठा आहे, पण ठीक आहे, एक 2-3 महिन्यात तर अगदी परफेक्ट होऊन जाईल ही त्याला. आणि खरं तर ह्या शेरवाण्या वगैरे 5-6 वेळाच वापरणं होतं त्यांचं, त्यानंतर बसतच नाहीत त्यांना, त्यामुळे ठीक आहे. सो हा असा अर्शूचा छानसा ड्रेस. आणि आता गेल्या वर्षी मी दिवाळीसाठी काही DIYs केले होते, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ही छोटीशी पणती छानशी. तर हे ना ॲक्च्युली तुम्ही बघितलं असेल तर हे आपण संक्रांतीच्या ज्या सुगड असतात त्याच्यावरती जे जिबली म्हणून काय म्हणतात त्याला, तो प्रकार आहे हा. आणि त्याला मी अशी छान फुलं लावलेली आहेत आणि त्याच्यावर ही कॅन्डल ठेवायची. सो हे फार सुंदर दिसतं. ह्याच्यात ही अशी कॅन्डल लावली की खूप सुंदर दिसतं, स्पेशली रांगोळीवर ठेवायला तर फार सुंदर वाटतं हे. आणि सिम्पल आहे, फक्त तुम्हाला कडेनी फुलं चिकटवायची आहेत, पण दिसायला खूप सुंदर दिसतं. आणि ह्याचा बेस ॲक्च्युली व्यवस्थित नव्हता म्हणून मी याला थोडासा असा बेस केला आहे खाली. त्यानंतर ज्या आपल्या जुन्या सीडीज असतात त्या सीडीजवरती कापड लावून त्याला कलर करून त्याच्यावरही अशी फुलं आणि अशी छान मोती लावलेले आहेत मी. ह्याच्यावर सुद्धा हे अशा पद्धतीने दिवा ठेवला इथे मध्ये की खूप सुंदर दिसतं.
तुम्हाला हे मागं कापड दिसेल कारण मी मागं कलर केलेलं नाही आहे. सो हे असं कापड चिकटवून घेतलं होतं मी आणि फ्रंट साईडने त्याला कलर केला आहे. सेम ही डिझाईन आहे. हे मी दोन्हीकडे दोन ठेवण्यासाठी अशा ह्या दोन सेम डिझाईन केल्या होत्या आणि फार सुंदर दिसतात हे. त्यानंतर त्यामध्येच हा थोडासा वेगळा पॅटर्न केलेला आहे. ह्याला थोडे गोल्डन मणी वगैरे वापरलेत बीट्स आणि याच्यावरही अशी फार सुंदर दिसते ज्यावेळी पणती आपण ठेवतो, दिवा ठेवतो. त्यानंतर ज्या आपल्या आईस्क्रीमच्या काड्या असतात त्यांच्यापासून मी हे बनवलं आहे. सो दोन्ही ऑलमोस्ट सेम आहे, पण ॲक्च्युली मला इथे येलो फुलं कमी पडली होती दोन आणि ही दोन शिल्लक होती म्हणून मग मी ती लावून टाकली. सो हे असं छान हे दोन पण मस्त बनलेले आहेत. त्यानंतर मी फॅब्रिक पेंटिंगसाठी जे कलर्स वापरते त्याच्या ह्या मोकळ्या बॉटल्स होत्या, त्यामध्येही मी असं छान मेन फिल करून त्याच्यावरही हे केलं आहे. हे पण लावल्यावर फार सुंदर दिसतं आणि ह्याच्यात जर थोडासा कलर मिक्स केला ना तर अजून उत्तम दिसतं. रात्रीच्या दिवाळीच्या अंधारात खूप सुंदर दिसतात हे अशा प्रकारचे दिवेसुद्धा. आणि हे ॲक्च्युली मार्केटमध्ये खूप महाग मिळतात. आणि ना ह्याला हे आत्ता उघडलं तेव्हा मला फ्रेग्रन्स आला. हे बनवताना ना मी आपलं बजाज आल्मंड ऑइल असतं ना फ्रेग्रन्सवालं, ते टाकलं होतं. सो तो फ्रेग्रन्स आहे याला. सो जेव्हा जेव्हा हे जळतं ना तेव्हा पण छान स्मेल सुटतो घरामध्ये. त्यानंतर हे अशी काही कमळं आहेत माझ्याकडं, तर ही सुद्धा ना भिंतीला टेकून ठेवायची आणि त्याच्या पुढं हे असे दिवे लावायचे, खूप सुंदर दिसतं हे असं सुद्धा. किंवा इवन हे असं कडेने ठेवून चारी बाजूने ठेवून असे जरी दिवे ठेवले ना तरी खूप सुंदर दिसतं ते. सॉरी, अशा पद्धतीनं. आणि हे सुद्धा मी मेशोवरून मागवले होते. तर हे मी बरेचदा रांगोळीच्याही कडेला ॲज अ शोपीस म्हणून ठेवते, छान दिसतं. सो चला तर मग ही अशी माझी छोटीशी शॉपिंग. खरं तर मी माझी पण साडी मागवली, पण ती मी सातारलाच मागवली, कारण मी सातारला जाईपर्यंत आई साडी तरी ॲटलिस्ट रेडी ठेवेल, ब्लाऊजचं मग नंतर बघता येईल. आणि ह्यांनी आत्ताच 15 दिवसांपूर्वीच कपडे घेतले होते, त्यामुळे मग हे म्हटले आता मला दिवाळीला नको, कारण शर्ट पॅन्ट घेतले होते, दिवाळीनंतर बघूया. कारण त्यांचंही सेम आहे की दिवाळीच्या गर्दीत जायला नको वाटतं त्यांना. आणि मी तर लहान होते त्यावेळी माझी आई दसऱ्या दिवशी मला शॉपिंगला न्यायची आणि त्या दिवशी ॲक्च्युली ड्रेस मटेरियल आणायचो आम्ही, कारण ती शिवायची. सो मग दसऱ्या दिवशी ड्रेस मटेरियल आणायचो आणि दिवाळीपर्यंत ती रेडी करून ठेवायची. सो पहिल्यापासून फार गर्दी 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 नको वाटतं.
पण आता बघू, सातारला गेल्यावर मे बी थोडीफार होईल शॉपिंग अजून. अर्चूलाही मला एक दोन नॉर्मल रेग्युलर यूजचे ड्रेस घ्यायचे. सो बघूया आता सातारला गेल्यावर ती एक थोडीफार छोटीशी होईल शॉपिंग. आणि तिकडे गेल्यावर मी माझी साडीही दाखवेन. आणि खरं तर मी विचार करते की दिवाळीला लक्ष्मीपूजन दिवशी मी ॲक्च्युली जी नवरात्रीमध्ये देवीला साडी नेसवली होती लाल रंगाची, ती नेसायचा विचार करते. कारण देवीची साडी आहे, सो लक्ष्मीपूजनाला मला आवडेल ती नेसायला. पण माहीत नाही, ती पण रेडी व्हायला पाहिजे, कारण देवीला नेसवताना साडीला काही करायचं नसतं, पिको फॉल काही काही नाही. त्यामुळे ती पण साडी ॲज it is आहे. सो तिचं अजून पिको फॉल व्हायचं आहे. सो बघूया आता कसं मॅनेज होईल. पण त्या दोघींपैकी एक कुठली तरी नेसेन आणि बघू आता कसं होईल तसं होईल प्लॅनिंग. तर चला तर मग भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि हो, नवरात्राप्रमाणेच दिवाळीच्याही रांगोळ्यांची सिरीज मी माझ्या चॅनलवर सुरू केली आहे, ती बघायलाही अजिबात विसरू नका. आणि आपल्या दारात रोज छान छान रांगोळ्या काढून मस्त दिवाळी साजरी करा. In advance happy Diwali. Good night, stay tuned.